मनमाड तालुका नांदगाव पोलिसांनी केलेल्या कामगिरीत चोरीच्या तेवीस दुचाकी जप्त करून तीन चोरांना जेरबंद करण्यात आले. मनमाड पंचक्रोशीत मागील काही महिन्यापासून मोटरसायकल चोरी होत असल्याच्या तक्रारी पोलिसात होत असे. हाच धागा पकडून मनमाड पोलिसांनी मोटरसायकल चोरीवर लक्ष केंद्रित केले आणि चोरीच्या तब्बल तेवीस मोटरसायकली हस्तगत करण्यात मनमाड पोलिसांना यश आले. मनमाड शहरात मागील काही महिन्यांपासून मोटरसायकल चोरी जाण्याच्या घटनांमध्ये वाढ असल्याचे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या लक्षात आले. त्या दृष्टीने दुचाकी चोरीच्या घटनेची गंभीर दखल जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी मनमाड पोलिसांना सूचना केल्या. त्यानुसार पोलिसांना मिळालेल्या टीपवरून माहितीच्या आधारे आकाश राऊत इतर तीन साथीदारांना चोरीची दु- दुचाकी विकताना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून तब्बल तेवीस मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्या आहेत. सविस्तर वृत्त. मनमाड शहर, नांदगाव, चांदवड, येवला, लासलगाव या तालुक्यात मोठ्या प्रमाणावर मोटरसायकल चोरीच्या घटना वाढल्या होत्या. याबाबत नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी सर्व पोलीस ठाण्यांना विशेष तपास मोहीम राबविण्यासाठी सूचना केल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने विशेष मोहीम राबविली. यामध्ये अनेक ठिकाणी पाळत ठेवण्यात आली, सीसीटीव्ही तपासण्यात आले. यातच पोलिसांना सदर गुन्ह्यातील निष्पन्न आरोपी नामे आकाश सुभाष राऊत, राहणार विवेकानंद नगर, मनमाड, भाबडवस्ती, डोणगाव रोड, मनमाड येथे चोरीची मोटरसायकल विक्री करण्यासाठी येत आहे अशी टीप खात्रीशीर मिळाली. डीपी पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघ व त्यांचे पथक असे सदर ठिकाणी सापळा लावून थांबले असता आरोपी याने त्याच्या ताब्यात असलेली हिरो स्प्लेंडर कंपनीची काळ्या रंगाची मोटरसायकल घेऊन आला असता त्याच्यासोबत दुसऱ्या मोटरसायकलवर असलेले त्याचे साथीदार सद्गुरू शांतिगिरी गोसावी, डोणगाव रोड, मनमाड, समाधान काळे, राहणार बेजगाव, मनमाड, आकाश निकम, राहणार नांदगाव असे त्यांची नावे सांगून जिल्ह्यामधून विविध ठिकाणी तेवीस मोटरसायकली चोरी केली असल्याची कबुली दिल्याने त्यांच्या ताब्यातून विविध ठिकाणाहून तेवीस मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. याबाबत शहर पोलीस ठाण्यात गुर नंबर दोनशे तेवीस ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस तीनशे एकोणऐंशी प्रमाणे दिनांक एक सात दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल आहे. गुन्हा नमूद गुन्ह्यात हिरो स्प्लेंडर कंपनीची काळ्या रंगाची एम एच एक्केचाळीस बी जे शून्य पाच शून्य नऊ मोटरसायकलचे हँडल लॉक तोडून चोरी केली ही जप्त करण्यात आली आहे. या घटनेचा अधिक तपास मनमाड पोलीस घेत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी मारुती जगधने, नांदगाव.